नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साऊथ इंडियन ब्रेकफास्ट किंग, अर्थातच गरमागरम आणि कुरकुरीत Medu Vada. हा बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून मऊ जाळीदार Medu Vada कसा बनवायचा आहे याचे सगळे इन्फॉर्मेशन आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करणार आहोत. तो वाट कसली बघताय, चला सुरुवात करूया आपल्या Medu Vada रेसिपीला. तर हा ब्रेकफास्ट म्हणजे Medu Vada बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे पाचशे ग्रॅम मेद ही उडदाची डाळ आपण भिजत घातलेली, तीन ते चार तास आधीच आपण भिजत घातलेली, मस्तपैकी तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर ही मिक्सरमधून आपण काढून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा उपयोग काहीच करायचा नाही, एकदम घट्ट अशी ही जी कन्सिस्टन्सी पाहिजे, तुम्ही चमच्यावर घालून चेक करू शकता, ती आपल्याला उडद डाळीचं जे मिक्सचर आहे ते खाली पडलं नाही पाहिजे. एकदम असं एका साईडनीच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनटं तरी असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे असं कसं ते घट्ट होतं पीठ उडद डाळीसाठी जे आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे नसते. आणि त्याच्यामध्ये आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, तर आपण घेतलेलं आहे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, सोडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे मिरची, कोथिंबीर, जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, जिऱ्याची पावडर. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे कढीपत्ता, तुम्ही बघू शकता वाटीमध्ये, आणि त्याचबरोबर आपण घेतलेला आहे मैदा अर्धी वाटी. तर हे सर्व जिन्नस आपले हे जे उडद डाळीचं जे पीठ बनवलेलं आहे आपण मिश्रण त्याच्यामध्ये जाणार आहेत. तर सर्वप्रथम आपण टाकलेला आहे सोडा टाकलेला आहे, त्याचबरोबर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, जिऱ्याची पूड टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण तुम्ही बघू शकता टाकलेले आहे मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर. कढीपत्ता कोथिंबीर टाकल्यानंतर जस्ट हे फक्त मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त काही वेळ लागत नाही आहे. आम्ही भरपूर वर्षापासून हे डिश बनवत आहे, तर आम्ही ही डिश आमच्या पद्धतीने कशी बनवलेली आहे, कशी बनवत आहोत ते सगळं आम्ही शेअर करत आहोत. सो तर हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं छानपैकी, तुम्ही बघू शकता जास्त काही टाईम लागत नाही. मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी नंबर वन डिश आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही डिश आवडते. माझी तर सगळ्यात फेवरेट आहे. तर कोणाकोणाला ही डिश आवडते त्यांनी कमेंट करायला नक्की विसरू नका. हे आपण मैदा ॲड केलेला आहे थोडासा, तर एकदम असे कुरकुरीत आणि रेस्टॉरंटमध्ये जसे बनतात तसेच होममेड मेदूवडे आपण बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला जी पद्धत दाखवली आहे ती पद्धत तुम्ही नक्की करून बघा आणि रेस्टॉरंटसारखे वडे तुम्ही नक्कीच घरू घरी बनवू शकणार. तर हे फक्त आता जस्ट फ्राय करून घ्यायचं आहे. कोणाकोणाला पद्धत जमत नाही की ते असतात ना की वडे मेदू वड्यावानी बनवायचे आहेत, तर तुम्ही बघू शकता आपण एकदम होममेड स्टाईलने बनवलेलं आहे, त्याला काही शेप देण्याचे आपण प्रयत्न नाही केलेले आहेत. फक्त हातावरती ते बॅटर घ्यायचं आहे आणि तुमचे फिंगर्सनी थंब वापरायचा आहे आणि थंबनी तुम्ही असं बघ अशा पद्धतीने ते शेप देऊ शकतात वड्यांना आणि फक्त ते तेलामध्ये सोडून द्यायचं आहे.
आणि जस्ट फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त काही वेळ लागत नाही आहे, डीप फ्राय करून घ्यायचे फटाफटमध्ये. तर तुम्ही सांबारबरोबर पण खाऊ शकतात आणि तुम्ही ब तुम्ही चटणीबरोबर पण खाऊ शकतात, केचपबरोबर पण खाऊ शकतात. कोणाकोणाला केचपबरोबर पण खायला आवडतात, बट मोस्टली he dish जी आपण बनवलेली आहे मेदूवड्यासाठी, तर आम्ही हे बघू शकता तुम्ही कसे मस्त रेस्टॉरंट स्टाईल बनवलेले आहेत. मला तर हे बघून फार भूक लागलेली आहे. त्याबरोबर आपण मिरची बघा तुम्ही, कुरकुरीत आवाज येत आहे मस्तपैकी असा, तर मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. तुम्हाला तोडून पण दाखवतो कसे झालेले आहेत. भरपूर छान आणि स्पॉन्जी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता तेच आपण चटणीमध्ये डिप करून बघायचे. मला तर हा व्हिडिओ शूट करता करता एवढे भूक लागलेली ना, तर मी हे सर्व वडे आता फस्त करणार आहेत. तर तुम्हालाही असंच वाटत असेल तर तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये क कळवायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट Mumbaikar Aai चॅनलला दाखवायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्ही Viral करू शकता तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.